मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग छत्तीस. आता पुढे. वैभवचा फोन पारवीने कट केला आणि वैभव आपल्या खोलीत उभा होता की लगेच श्यामला आलेला पाहून वैभवने भुवया उंचावत विचारले, काय? कुठे काय? काय नाय. ते माझा फोन. कुठल्या पोरीचा फोन येणार आहे का? हॅ, मला कोण पोरगी फोन करेल, ते पण इतक्या रात्री? श्याम हसत. तो तसे म्हणत हसत होता पण बिचाऱ्याची फुटी किस्मत. कधी नव्हे ते आज त्याच्या एक मैत्रिणीचा खरंच तितक्यात फोन आला. माऊ असा नंबर सेव्ह होता. श्यामला ती आवडायची पण ती त्याला कधी भाव द्यायची नाही. पण आज नेमकी वैभवच्या हातात फोन असताना तिचा फोन आला. कोण आहे रे ही? वैभव श्याम वैभव श्यामला रोखून पाहत म्हणाला. तसे तिकडे श्यामचा हार्टफेल. देवा, हिला पण आत्ताच मुहूर्त मिळाला. काय माहीत, रॉंग नंबर असेल. श्याम घाबरून. रॉंग नंबर तू सेव्ह करून ठेवतो का? त्याला स्क्रीनवर आलेलं नाव दाखवत. हा माऊ. ही नाही रे ती. तो आहे. मित्र आहे तो माऊ. मित्राला कोण माऊ बोलते? वैभव विचार करत. त्याच्याकडे खूप मांजरी आहेत ना म्हणून. श्यामला काय बोलावे कळत नव्हते. म्हणजे हा त्याचा मांजरीचा नंबर आहे? वैभव चेष्टेच्या स्वरात म्हणाला. नाही, मा माऊली नाव आहे त्याचं म्हणून माऊ सेव्ह केलं आहे. श्याम अडखळत म्हणाला. फोन सारखा वाजत होता. ओह अच्छा. बघू बरं काय बोलतोय तुझा माऊ. असे म्हणत वैभवने फोन रिसीव्ह करून स्पीकरवर केला. हॅलो चेतन. तिकडून एका मुलीचा गोड आवाज आला. त्याच्या वर्गात चेतन म्हणजे श्याम. कॉलेजमध्ये सर्व चेतन म्हणूनच ओळखायचे. तुझ्याकडे एक काम होतं. उद्या कॉलेजला येताना तुझ्या दादाची बाईक घेऊन येशील का? आम्हा सर्वांचा फोटोशूटला जायचा प्लॅन आहे. ती तिकडून बोलत होती. वैभव इकडे एकटक श्यामकडे पाहत होता आणि श्याम खाली मान घालून हे क्या हो गया मेरे साथ, जिंदगी बरबाद हो गई मनाशीच. हॅलो चेतन, बोल ना काहीतरी. ती तिकडून प्रेमाने. ॲक्च्युली मी चेतन नाही, चेतनचा दादा बोलतोय. आणि बाईक अजिबात मिळणार नाही आणि फोटोशूट करायला जाणार असाल तर अजिबातच नाही. परीक्षा जवळ आलेत, अभ्यास सोडून फोटोशूट करून काय भेटणार आहे? ते फोटो चिटकवायचे आहेत का पेपरमध्ये? वैभव इकडून लेक्चर देत होता. श्याम बिचारा आता ती मला कधीच कॉल करणार नाही या विचाराने दिल तुटला त्याचा. तिची तिकडे काय बोलू अशी हालत झाली होती. द दादा सॉरी ते मी. तिने घाबरून फोन कट केला आणि वैभव श्यामकडे पाहू लागला. श्याम काही बोलेल त्याआधीच म्हणाला, तिने आज पहिल्यांदाच फोन केलेला. मला नव्हते माहीत बाईकचं. फोटोशूट करायचं आहे ना?
वैभव चिडून. नाही. श्याम घाबरून. थांब जरा, आधी बारावी पास हो, मग तुला फोटो स्टुडिओच टाकून देतो. मग पाहिजे तितके फोटो काढ हां त्या माऊसोबत. जा आता, झोप जा आता. बावळट, मूर्ख. वैभव त्याच्या हातात मोबाईल देत त्याला पिटाळत. तिकडे पारवी झोपून पुस्तक वाचत पडली होती. पुस्तकात लक्ष कमी आणि वैभवच्या विचारात ती होती. वैभवने एवढ्यात घरातल्या सगळ्यांच्या मोबाईलवरून तिला कॉल करून झाला होता. पारवी ती त्याचं काही ऐकून घेतच नव्हती. तिकडे घरातले मात्र त्याच्याकडे विक्षिप्तपणे पाहत होते की हा सगळ्यांचे मोबाईल घेऊन करतोय तरी काय? तिकडे पारवीला त्याच्या या कृतीमुळे हसू येत होते. पण त्याला माफ करायचं नाहीच असा तिचा हट्ट अजूनही होता. त्याला वाटत आहे सगळं करून मी त्याला माफ करून टाकेन. आधी पाहिजे तसे वागायचं आणि मग सॉरी म्हणायचं म्हणजे ती स्वतःशी पुटपुटली आणि झोपून घेतले. दुसऱ्या दिवशी पारवी सर्वांसोबत नाश्ता करत होती. तिला येऊन आता चार दिवस झाले होते. दिव्या तिच्या आवडीचे सर्व पदार्थ रोज बनवत होती. नंतर पारवी दिव्या श्रद्धाला गाडीमधून घेऊन बाहेर गार्डनमध्ये गेले. तेव्हा दिव्या पुन्हा तिला विचारू लागली, वैभवजींशी काही बोललीस का तू? तुम्हा दोघांचे काही बोलणं झालं का? मी तुला म्हटलं होतं ना त्यांना फोन कर म्हणून? दिव्या विचारू लागली. नाही केला मी. आणि मला त्याच्याशी काही बोलायचं नाहीये. पारवी म्हणाली. अगं पण पारवी, तो बिचारा तिकडे तळमळत असेल गं. एकदा बोलून बघ ना. दिव्या म्हणाली. दिव्या वहिनी, तुम्ही त्याची बाजू घेणे बंद करा. तुम्ही माझ्या साईडने आहात की त्याच्या? पारवी चिडून. असं काय करतेस पारवी? तुम्ही दोघेही माझेच आहात ना? आणि तुमचं बाळही. दिव्या हसत म्हणाली. पण वहिनी, मी त्याला इतकं सहज माफ नाही करू शकत. त्याने माझ्यावर अविश्वास दाखवला. वर मी मॉडेलिंगसाठी तसे केलं असे आरोप केले माझ्यावर. आणि तो एवढे सगळं बोलून ते सर्व मी विसरून जाऊ का? तर तर मी प्रेग्नंट आहे म्हणून? बाळासाठी माफ करू? माझ्या काहीच फिलिंग नाही? वहिनी, तुम्ही पुन्हा पुन्हा त्याची बाजू घेऊन मला समजावत असाल तर मी तुमच्याशी पण बोलणार नाही. पारवी आता अजूनच चिडली होती. अगं पारवी, बरं तू शांत हो. मी नाही पुन्हा तो विषय काढणार तू सांगेपर्यंत, ओके? दिव्या तिच्या खांद्यावर हात ठेवत. वहिनी सॉरी, तुमच्यावर नाही रागवायचे मला. पण प्लीज त्याचा विषय काढू नका. ते दिवस खूप टेन्शनमध्ये काढले आहेत मी. पुन्हा तसे दडपण नको आहे मला. ती दिव्याला मिठी मारत म्हणाली. दिव्याने तिला सावरले. एकीकडे जय त्याच्या खोलीत बसला होता. अजूनही दिव्याला सांगू की नको अशा विचारात होता. तिला अचानक समजले आणि माझा राग आला तर? त्याचं सर्व सामान दिव्याने अगदी आठवणीने पॅक केलं होतं. त्याला कितीतरी सूचना दिल्या होत्या. पण तो बिझनेससाठी न जाता ऑपरेशनसाठी जात आहे हे जर तिला कुठून कळले तर? ती ती कशी सावरेल स्वतःला? मी हे पारवीला तरी सांगायला हवे. पण पारवी पण प्रेग्नंट आहे. ती उगाच माझी काळजी करत राहील. मुळात ती पण दिव्यासारखीच रिॲक्ट करेल की ऑपरेशन वगैरे नको असेच काहीतरी म्हणेल ती पण. त्याचं डोकं चालत नव्हते तरी त्याने महेश आणि काजलला ऑपरेशनबद्दल सांगितले होते कारण ते दोघे तिथे त्यांच्यासोबत राहणार होते. त्यामुळे त्याने सर्व काही प्रोसेस त्याला सांगितली होती. तो विचारात बुडलेला असताना दिव्या दिव्या आत आली आणि तिने दार लावले आणि त्याच्याकडे पाहू लागली. जय, जाणे गरजेचे आहे का? दिव्याचा चेहरा एकदम गंभीर दिसत होता. हो. तुला म्हटले होते ना? पण पुन्हा का विचारत आहेस? जय इशाऱ्याने म्हणाला. काही नाही, असेच. मन घाबरत आहे, भीती वाटत आहे रे. तिने जवळ येत त्याला मिठी मारली. त्याने तिला थोपटले आणि दूर करत विचारले, काय झाले? काही नाही. पण तू लंडनला जाऊन लवकर येशील ना? दिव्या त्याचा चेहरा ओंजळीत पकडत. हं. त्याने मान हलवली. तिने ओठ त्याच्या कपाळावर टेकवले आणि त्याने ओठांवर. आज संध्याकाळी वैभव कामावरून घरी जात होता. पाऊस खूप होता. अंगात रेनकोट होता. एका ठिकाणी ट्रॅफिकमध्ये असताना त्याला एक ठिकाणी एक एसटीडी दिसली. त्याने बाईक पार्क करत पावसात धावत जात दार उघडले तसा रेनकोट झटकून त्याने हेल्मेट काढले. खिशात चेक केले तर कॉईन नव्हते. फक्त क्रेडिट कार्ड आणि कॅश होती. शिट. कुठे कुठे जाऊन त्याने चिल्लर शोधून आणले आणि तिला फोन केला. फोन वाजला तसे ती पाहू लागली. एक एसटीडी कोड असलेल्या नंबरवरून फोन आला होता. हॅलो. ती. आवाज दो हमको, हम खो गये, कब नींद से जागे, कब सो गये, कब मर गये, हम अगर दूर तुमसे हो गये, आवाज दो हमको. तिने त्याचा आवाज ओळखला होता पण तो इतका छान गाणे म्हणत होता की तिला फोन कट करावा वाटत नव्हता. मध्येच कॉईन संपला तसे टुक टुक वाजले. ती हसली. नकळत गालावर लाली चढत होती. बिचारा काय काय करतोय. ऐकतेस ना मग बोलत का नाहीस? बोल ना पारवी काहीतरी. तो म्हणाला. पण मला नाही बोलायचं. ती. का? कारण तुला माहीत आहे. तू डिवोर्स तुला डिवोर्स हवा आहे ना तेच ना? वैभव म्हणाला. बरं मग डिवोर्स घेऊन आपण काय करायचं? तो. तुझं तू ठरव, माझे मी ठरवेन. आणि परत तुझ्याशी लग्न करायचं ठरवलं तर? तो हसत. मी नाही करणार. ती. आणि मी पळून घेऊन गेलो तर? मी येणारच नाही आणि तुला ते जमणारच नाही. ती चिडून. हो बरं मग तू बघच आता मी काय करतोय. का काय करणार आहेस तू? ती. ते तुला कळेलच शोना. बरं मी फोन ठेवतो. बाय. त्याने किस्सी पाठवून दिले. शी. ती चिडून. काय झाले? या किस्सी माझ्या बेबीसाठी आहेत. तुझ्यासाठी वेगळ्या आहेत. त्या भेटल्यावर देईन, फोनवर नको. Okay bye. असे म्हणत त्याने फोन ठेवला. हा वैभव पण ना, काही पण असते याचे. पण एसटीडीवरून कॉल केला. तिला हसू येत होते. पारवीला पारवीला जाऊन आठवडा झाला होता. जयही लंडनला गेला होता. दिव्या आणि श्रद्धा दोघींनाही निरोप देताना त्याचे डोळे भरून आले होते. पारवी तिथे होती म्हणून दिव्याला बरं वाटत होते. काहीतरी तिला एकटीला एवढ्या मोठ्या घरात खायला उठल्यासारखं झाले असते. दुसरे सर्व सगळी मोठी माणसे होते. त्यांच्याशी किती बोलणार बोलून बोलून ती बोर होणार हे नक्की होतं. त्यात एकीकडे वैभव हैराण परेशान. त्याने कशीबशी सुट्टी ॲडजस्ट करून तिला भेटायला जायचं ठरवले होते. विशेष म्हणजे त्याला प्रमोशन मिळाले होते आणि तो आनंद त्याला पारवीसोबत सेलिब्रेट करायचा होता. त्याचं बाळ खरंच लकी होतं त्याच्यासाठी, असे आई पण सारखीच म्हणत होती त्याला. ते ऐकून तर जसे त्याचा पाय घरात थांबलेच नाही. तिच्या भेटीची ओढ लागली होती. त्याने तिकडे येणार असे फक्त दिव्यालाच सांगितले होते आणि तो जाण्याची तयारी करत होता. स्वतःशी गाणे म्हणत तयार होत होता. ब्ल्यू शर्ट, ब्लॅक जीन्स आरशात पाहून हे घालू की ते असे झाले होते. जसे की ती आजच त्याला पहिल्यांदा पाहणार आहे असे काहीतरी वाटत होते. फायनली त्याने पटकन आवरले आणि तो निघाला. महलों की रानी है, सुंदर सयानी है, ओ खानदानी है, न जाने दिल क्या क्या खरीदे हम, क्या ना खरीदे हम, क्या क्या निशाने है मुश्किल, थोडी थोडी मटरी वटरी लेते चले, थोडी चकली चिवडा लेते चले, कुछ तीखा वीखा लेते चले, कुछ खट्टा मीठा लेते चले, आज उससे मिलना है हमें. दिव्याने नमूला सांगितले होते की वैभवजी येणार आहे आणि आईलाही सांगितले होते. त्यामुळे स्वयंपाक जोरात. तो आला आणि दार वाजले तसे नमूने दार उघडले आणि त्याला पाहून हसत, वहिनी, भाऊजी आले. नमू ओरडतच. या रावजी, तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची मर्जी, ओ बसा भाऊजी. नमू जोरात स्वागत करत त्याला हाताला धरून ओढतच आत घेऊन आली आणि सोफ्यावर बसवायला बसायला सांगितले. बापरे, ही नमू पण ना, शेवटी पारवीची चेली आहे ना, तो मनाशीच. तिकडून दिव्या पण पाणी घेऊन आली. काय नमू, आज इतका जोरदार स्वागत वैभवजींचा? दिव्या हसत म्हणाली. हो मग, त्यांचं आता बाबा म्हणून प्रमोशन झाले आहे ना, मग त्यांचं जोरात स्वागत करायला नको का? हां. नमू त्याला अजून चिडवू लागली तसे तो हसला. तो पाणी पीत म्हणाला, पारवी कुठे आहे? पारवीताईला आता आराम करू द्या. इथे तुमची बारकी मेव्हणी आहे, तिच्याशी गप्पा मारा की थोड्या. नमू त्याच्या शेजारी बसत. इथे मी नक्की कुणाला भेटायला आलो आहे त्याला प्रश्न पडला. तिची बडबड सुरू होती. ही नमू एक नंबरची पकाऊ आहे, तो मनाशीच. मग तुझं काय चाललंय नमू? लग्न वगैरे करते की नाही? वैभव तिला म्हणाला. नाही कसे, करणारच मी. तुम्हीच एखादा मुलगा शोधा की तुमच्या गावातला असला तरी चालेल. नाही नको, आमच्या गावातले पोरं संपली. म्हणजे लग्नाचे असे कुणी नाहीत, जे आहेत त्यांची ठरली आहेत. तो तिला कटवत. पण भाऊजी, कुणीतरी असेल ना तुमचा मित्र वगैरे? जास्त हँडसम नसला तरी चालेल, पण तुमच्यासारखा रोमँटिक पाहिजे.
नमू त्याच्या खांद्याला खांदा मारत. तो लांब सरकला. पण एक मिनिट, हिला कसे माहीत? पण एक मिनिट, हिला कसे माहीत झाले की मी रोमँटिक आहे? पारवीनेच काहीतरी सांगितले असणार. ही पारवी पण ना, डिव्होर्स घेऊन आता हिच्याशी लग्न लावून देते की काय? पण ही पारवी आता कुठे आहे? तो वर जिन्याकडे पाहत. जसे पारवीताई माहेरी आल्यावर तुम्ही पण लगेच मागे मागे येता ना, ते लई आवडतं बघा मला. अगदी शंकर पार्वतीसारखी जोडी आहे बघा तुमची. ती हसत म्हणाली. तो पण खोटं खोटं हसला. कपाळावर घामाचे बिंदू. एकतर आधीच डिव्होर्सची धमकी खाल्ल्याशिवाय दिवस जात नव्हता. अरे आलेत तुम्ही? तुमचीच वाट पाहत होती. पाऊस आहे का तिकडे खूप? आई येत म्हणाल्या तसे नमू उठून किचनमध्ये पळाली. हो खूपच, त्यामुळे उशीर झाला. तो म्हणाला. नमू, पारवी झोपली असेल तर तिला उठव जा. आई म्हणाल्या तसे वैभव लगेच म्हणाला. नाही नको, तिला आराम करू दे, मी नंतर बोलेन. वैभव म्हणाला. मग तो फ्रेश झाला आणि दिव्याने नमूने सर्वांना जेवायला वाढले. पारवी आधीच जेवली होती त्यामुळे ती आराम करत होती. जेवण झाल्यावर तो हळूच तिच्या खोलीत गेला. वैभव जेव्हा पारवीच्या खोलीत गेला तेव्हा पारवी शांत झोपली होती. तिला पाहून त्याला समाधान वाटले. तो जाऊन तिच्या शेजारी बसला. तिचा हात हातात घेऊन त्याने तिच्या चेहऱ्यावर हात फिरवत तिला काही समजले नाही. ती शांत अजूनही ती अजूनही शांत झोपली होती. पण त्याच दिवशी सकाळी तिला सोनलने कॉल केला होता आणि तिच्या त्या फोनमुळे पारवी खूपच अस्वस्थ. तिला वैभवचा अजून राग येत होता. त्याचा फोनवरील संभाषण. हॅलो पारवी, कशी आहेस? सोनल. मी ठीक आहे, पण आज तू कसा काय मला फोन केला आहेस? की चुकून फोन लागला? पारवी चकित होऊन. नाही, म्हटलं तू प्रेग्नंट आहेस ना, तर तुझ्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी फोन करायला हवा नाही का? पण तुला कधीपासून माझी इतकी काळजी वाटू लागली? पारवी म्हणाली. असं कसं? काळजी तर वाटणारच ना, घरातील व्यक्ती म्हटल्यावर. हो का? बरं, तेवढंच विचारायचं होते की अजून काही बोलायचं आहे? ॲक्च्युली वैभवने फोन केला होता तेव्हा वैभवच म्हणाला की तू माहेरी गेली आहेस काही दिवस, म्हणून म्हटलं तुला फोन करावा तुझ्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी. किती दिवसाचा मुक्काम आहे की आता डिलिव्हरी होईपर्यंत राहणार आहेस? सोनल मुद्दाम. किती दिवस राहायचं हे माझं मी ठरवीन, तुला का प्रश्न पडत आहे? आणि वैभव तुला कॉल करेल? पारवी चकित झाली पुन्हा. का करेल म्हणजे? सहज करू शकतो ना, तो अधूनमधून मला कॉल करतच असतो आणि आत्ता तूही नाहीस म्हटल्यावर त्याला बोर होत असेल ना, त्यात तू पण त्याचे फोन उचलत नाही. सोनल म्हणाली. सोनल म्हणाली. तिने आधीच माहिती काढली होती. तुला कोण म्हटलं की मी त्याचा फोन उचलत नाही? पारवी चिडून. वैभवच मला म्हणाला की तू त्याचे फोन उचलत नाही म्हणून.
तो असं कसं तुला सांगेल? कारण तो माझा बेस्ट फ्रेंड आहे. भलेही त्यांनी माझ्याशी लग्न नाही केलं पण आम्ही अजूनही बेस्ट फ्रेंड आहोत. ते ऐकून तर पारवीची कपाळावरची आग मस्तकात गेली होती. पण तिला पण तिला सोनलशी कोणताच वाद घालायचा नव्हता. बरं असू दे, तुम्ही बेस्ट फ्रेंड असेल तरी मला काही फरक पडत नाही. पारवी चिडून. हो मग कालच मी त्याच्या ऑफिसला गेली होती तर त्याने हट्टाने मला थांबवूनच घेतले. मला म्हणत होता की चल आपण कुठेतरी बाहेर हॉटेलमध्ये जाऊन नाश्ता वगैरे करू, चहा घेऊ चहा घेऊ. तुला असं काही न घेता मी अजिबात जाऊ देणार नाही. आणि मी नाही नाही म्हणत असताना तो मला नाश्ता करायला घेऊन गेला आणि मग आम्ही दोघे मस्त पावभाजी खाल्ली आणि सोबत मस्तपैकी गरमागरम चहा आणि कांदा भजी खाल्ले. सोनल म्हणाली. पण तू हे सगळं मला का सांगत आहेस? खाल्ली असती तर खा ना. तसेही मला त्याच्याबद्दल काही ऐकायचं नाही. पारवी लालबुंद झाली होती. का गं? काही भांडणं वगैरे झाले आहेत का? मी म्हटले ना तू आमच्या दोघांमध्ये पडू नकोस. पारवी म्हणाली. तुला काय वाटतं मला माहीत नाही तुम्हा दोघांची भांडणं झाले आहेत ते? तू रागात घर सोडून गेली आहेस ते? सोनलने तिला बरोबर तिच्या बोलण्याच्या जाळ्यात अडकवले होते. आता हे तुला कोण बोललं? अगं कोण काय? वैभव बोलला मला. तुला म्हटलं ना तो मला सगळं काही सांगतो. सोनल म्हणाली. हो का? मग तुला जे काही विचारायचं आहे, सांगायचं आहे ते तू त्यालाच विचार आणि सांग. मला काही विचारू नकोस. मला आता झोप आली आहे आणि ही माझी वेळ झोपायची आहे. त्यामुळे मी फोन ठेवते. असे म्हणत पारवीने फोन कट केला. या सोनलने आज अचानक मला का फोन केला होता? आणि हिला कसं माहीत झाले की वैभव आणि माझे भांडणे झाले? खरंच वैभवने तर नाही तिला फोन करून सांगितले? पण माझ्या माहितीप्रमाणे वैभव म्हणाला होता की त्याला ती अजिबात आवडत नाही. पण कशावरून? वैभव माझ्याशी खरं बोलत असेल? मी तरी का त्याच्यावर विश्वास ठेवू? तिने रागातच फोन आपटला. तिला हे सगळं माहीत झाले म्हणजे नक्कीच वैभवने सांगितले असणार. दुसरं तर याबद्दल घरात कुणालाच माहीत नव्हते. ती विचार करता करताच झोपून गेली की तिला स्वप्नातही वैभव आणि सोनल सोबत फिरायला, पावभाजी खाताना, चहा पिताना, सोबत कपल डान्स करताना दिसत होते. तिच्या चेहऱ्यावर झोपेतही आठ्या पडल्या होत्या. त्याने तिला गोंजरले. दूर हो, हात लावू नकोस. ती झोपेत बडबडली. कारण वैभव सोनलसोबत डान्स करत होता. ते तिला पाहवत नव्हते. त्याने हात बाजूला घेतला. ती कूस बदलत झोपली. तो तिच्या बाजूला पडला आणि तिच्याकडे पाठमोऱ्या आकृतीकडे पाहू लागला. पारवी का असं वागत आहेस? चल ना पारवी, मी तुला घ्यायला आलो आहे. असे म्हणत त्याने तिला पुन्हा स्वतःकडे वळत मिठीत घेतले. तिच्या कपाळावर ओठ टेकवले. ती झोपली होती म्हणून तिला उठवले नाही. तो उठला आणि बाजूला सोफ्यावर बसून बॅगेतून लॅपटॉप काढून त्यावर त्याचे काम करू लागला. कारण त्याला झोप येत नव्हती. इतक्यात पारवी आळस देत उठली. हात पसरत डोळे चोळत तिने वैभवकडे पाहिले तर तो सोफ्यावर बसून पाय टिपाय पाय टिपावर ठेवून लॅपटॉपवर काम करत होता. तिला उठलेले पाहून त्याने तिला स्माईल दिली. पण पारवी अजूनही झोपेतच होती. ती डोळे बारीक करून त्याला पाहत होती. ओ गॉड, आता मला ह्याचे भास पण होऊ लागले. एकतर स्वप्नात पण हाच दिसत होता आणि आता इथे पण माझ्यासमोर बसला आहे. I hate you, ती पुटपुटली. रागातच तिने तिथली उशी उचलून त्याच्यावर फेकली. पण तिचा नेम चुकल्यामुळे ती बाजूला जाऊन पडली. उठून त्याच्यासमोर आली आणि कमरेवर हात ठेवून त्याला बडबड करू लागली. तू कोण समजतोस स्वतःला? स्वप्नात येऊन पण मला ॲटिट्यूड दाखवत आहेस. तुला ती एवढीच आवडत होती तर तिच्याशी लग्न करायचं ना तू? माझ्याशी लग्नाला का तयार झालास? आता इथे बसून मला लॅपटॉपवर काम करून दाखवणार आहेस का? तुझ्या घरी जाऊन काम करायचं, इथे नाही. आणि तुला काय वाटतं, इतक्या सहज मी तुला माफ करेन? तुला तर मी डिव्होर्स दिल्याशिवाय सोडणार नाही. मग पाहिजे तितके पावभाजी खा तिच्यासोबत. तो तिचं बोलणे फक्त ऐकत होता की ही नक्की अशी का बडबडत आहे? पण त्याला काय माहीत की तो तिथे नसताना तिला बरेचदा त्याचे भास होत होते. तिला वाटत होते की आता पण ती त्याला तिथे इमॅजिन करत आहे. तिचा त्याच्यावरचा राग शांत व्हावा म्हणून तो गप ऐकत होता. वेट अँड वॉच, असे म्हणत ती वॉशरूममध्ये निघून गेली. त्याने डोक्याला हात मारून घेतला. झोपेत होती का ही? त्याने लॅपटॉप मिटून बाजूला ठेवला. त्याने त्याने लॅपटॉप मिटून बाजूला ठेवला आणि तिची वाट पाहू लागला की त्याला तिथे भिंतीवर लावलेले तिचे लहानपणीचे फोटो दिसले. तो ते पाहू लागला की वॉशरूममधून तोंड धुवून ती चेहरा टॉवेलने कोरडा करत बाहेर आली आणि आरशात पाहत पुसत असताना तिने परत त्याला पाहिले. तू अजून इथेच आहेस? मी तोंड धुवून आली तर माझी झोप उडाली नाही वाटतं. त्याने माझ्यावर काही काळा जादू तर नाही केला ना? मला याचे का भास होत आहे? मी जरा जास्तच विचार करत आहे वाटतं, ती बोलून गेली. पारवी, अगं मी खरंच इथे उभा आहे, वैभव हसत म्हणाला. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करून घ्या आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला जरूर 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 सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद मंडळी.